याच्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून ही योजना राबविण्यात येते. याच्यात काही मॉडिफिकेशन आवश्यक आहे, ते मॉडिफिकेशन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये केलेलं आहे. मी याच्यात जास्त बोलत नाही. परवाच्या दिवशी एक लोकसत्तामध्ये लेख आला होता, ही योजना बेरोजगार तरुणांसाठी का उद्योजकांसाठी, अशा प्रकारचा प्रश्न तर लोकसत्तामध्ये उपस्थित केला होता. मी सगळ्या शिवसैनिकाला आवाहन करेल की खऱ्या अर्थाने या योजनेचं मूळ आणि कूळ हे सगळं या सगळ्या विषयात दिलेलं आहे. बळीराजा वीज सवलत योजना या सरकारने जाहीर केली. साडेसात चा हॉर्स पॉवरचं जे इंजिन आहे, जी मोटर आहे, त्याला मोफत वीज कनेक्शन दिलं जाणार. पण आज जर बघितलं तर या महाराष्ट्रात जेवढी वीज लागते तेवढी चौवेचाळीस टक्के प्रमाणात उपलब्ध आहे. आज ग्रामीण भागात फिरलं तर आठ तास वीज दिली जाते असे सांगितलं जातं, परंतु दोन तास, तीन तास, चार तासाच्या वर ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, अशा प्रकारची आताच्या घडीला स्थिती आहे. या सरकारने अन्नपूर्णा योजना जाहीर केली, तीन जण तीन सिलेंडर मोफत देणार. मी माता भगिनींना, महिला भगिनींना सांगेल, या योजनेचं पोस्टमार्टम झालं पाहिजे. उज्ज्वला योजना जी केंद्र सरकारने जाहीर केली, या राज्यामध्ये बावन्न लाख महिलांचं त्याच्यात नाव नोंदवलं गेलं. बावन्न हजार सुद्धा महिला हा गॅस सिलेंडर घेत नाही. बावन्न हजार सुद्धा महिला गॅस सिलेंडर घेत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि हे बऱ्याच जणांना वाटतंय मोफत मोफत नाहीये. उज्ज्वला गॅसची जेवढी सबसिडी आहे त्याच्यातून उरलेली जेवढी रक्कम आहे तेवढं राज्य सरकार या तीस सिलेंडरला देणार आहे. मला असं वाटतं जर तेच आपण घेत नाही तर ही योजनेचा लाभ आपण कुठून उचलणार, अशा प्रकारची स्थिती आहे. या राज्यामध्ये दुधाच्या दराचा प्रश्न जसाच्या तसा आहे. आज एखादी बिस्लेरीची पाण्याची बाटली तीस रुपये लिटरनं मिळते, परंतु दूध चोवीस रुपये लिटरनं जात नाही मोठ्या मुश्किलीनं. सरकारने पस्तीस रुपये भाव जाहीर केलेला आहे. शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन अकोल्यामध्ये मागच्या काळात घडलेलं आहे. आम्ही सरकार खऱ्या अर्थाने अपयशी सरकार आहे. मुलींच्या शिक्षणासाठी घोषणा केली, मोफत शिक्षण दिलं जाईल, परंतु फक्त तांत्रिक शिक्षण काही मुलींना देण्याचं सरकारने आता निश्चित केलेलं आहे. जर सरकारचं यावेळेस बजेट बघितलं तर अल्पसंख्याकासाठी शून्य रुपये दिलेले आहे. शून्य रुपये अल्पसंख्याकाचा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल, अन्य महामंडळ असेल, लोकसभेमध्ये शिवसेनेच्या मागे अल्पसंख्याक मंडळी मोठ्या प्रमाणावर उभी राहिली, म्हणून अल्पसंख्याकावर राग या मला असं वाटतं या बजेटमध्ये सरकारने काढलेला आहे. आणि म्हणून एक नमो योजना सरकारने सुरू केली.
जी पंतप्रधानाची किसान सन्मान योजना त्याच्याबरोबर नमो योजना असं जाहीर केलं होतं. किसान सन्मान योजनेबरोबर नमो योजनेची अंमलबजावणी केली जाईल, परंतु चौथा हप्ता अजून दिला नाही. निवडणुकीच्या वेळेस देतील, लक्षात ठेवा. म्हणजे निवडणुकीच्या हेतून या योजना यांनी सुरू केलेल्या आहे. आज कांद्याचा प्रश्न जसाच्या तसा आहे, ऊसाचा प्रश्न जसाच्या तसा आहे, इथेनॉलचा प्रश्न जसाच्या तसा आहे, सोयाबीनचा प्रश्न तसाच्या तसा आहे. दुधाच्या विषय केला तर दहा हजार टन दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतला, ज्याला आयात शुल्क कोणत्याही प्रमाणात नाही. कांद्याचा विषय घेतला तर पांढरा कांदा जो गुजरातमध्ये पिकतो त्याला निर्यातीला परवानगी, परंतु या महाराष्ट्रात लाल कांदा पिकतो याला कोणत्याही प्रकारे निर्यातीला परवानगी. निर्यातीला परवानगी दिली तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मर्यादा, वेगवेगळे म्हणजे एखादा धाव म्हणायचं आणि पाय बांधून टाकायचे, अशा पद्धतीनं सरकारने भूमिका घेतलेली आहे. पीक विम्याची बाबतीत अशी मागच्या वेळेस खरीपाचा आणि रब्बीचा सुद्धा पीक विमा अजून मिळालेला नाही. एक रुपया पीक विमा सरकारने जाहीर केलेली घोषणा आहे. अजून दोन हजार बावीसचे सुद्धा बरंच खरीपाचा आणि रब्बीचा पीक विमा येणं बाकी आहे. दोन हजार तेवीसचं मेजॉरिटीनं रब्बीचं आणि खरीपाचं पीक विमा येणं बाकी आहे. हे सरकार शेतकऱ्याचं आहे, हे सरकार कष्टकऱ्याचं अशी घोषणा दिली जाते. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन लाख रुपयाची कर्जमाफी आपण केली होती, कर्जमुक्ती आपण केली होती. त्यावेळेस एक प्रोत्साहन अनुदान पन्नास हजार रुपयाचं साहेबांनी घोषित केलं होतं उद्धवजी ठाकरे साहेबांनी. दुर्दैवाने आपलं सरकार गेलं, परंतु ही योजना जे नियमितपणे कर्ज फेड करतात यांना प्रोत्साहन योजनेचा कोणताही फायदा अजून भेटलेला नाही. बंधूंनो, एक गोष्ट आणखी महत्वाची आहे. केंद्र सरकार वेगवेगळ्या वित्त आयोगाच्या मार्फत या महाराष्ट्राला निधी देत असतं. या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही म्हणून तब्बल आठ हजार कोटी रुपयाचं अनुदान या महाराष्ट्राचं केंद्रानं थांबवलेलं आहे. आठ हजार कोटी थांबण्यासाठी हे राज्य सरकार, हे काळ्या पायाचं राज्य सरकार सभा मला असं वाटतं आपण जबाबदारी अशा पद्धतीने आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. आज या राज्याच्या डोक्यावर कर्ज सात लाख ब्याऐंशी हजार कोटी आहे.
मनोजला बोलवायचं नाही.
सात लाख ब्याऐंशी हजार कोटीचं कर्ज जर आपण बघितलं तर या राज्यात एक मुलगा छोटं बाळ जन्मलं तर जन्मताच त्याच्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज आहे.
होऊ द्या, गर्दी येते आधी. मनोजला बोलवा. उद्धव साहेबांची
असंच राज देशाचं जर कर्ज बघितलं तर पासष्ट अरब लाख कर्ज देशाच्या डोक्यावर आहे.
नेक्स्ट टाइम ना बरं पाहिजे. आतमधला क्राऊड
आणि देशाच्या कर्जाचं जर गणित मांडलं तर प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर एक लाख चाळीस हजार रुपये कर्ज आहे.
असं वाईट झालं तर नंतर आलं.
राज्याचं गणित मांडलं तर पासष्ट हजार रुपये कर्ज आहे. अशा पद्धतीनं हा देश कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम या सरकारने मला असं वाटतं आपण केलेलं, या विषयात आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
त्यावेळेस त्यांच्या फ्लोअरचा आता वाईट
आज केंद्राच्या सुद्धा वेगवेगळ्या योजना, अग्निवीर योजनेच्या नावानं मला वाटतं राऊत साहेब आणि यांनी सातत्यानं आवाज उठवला अग्निवीर योजना.
आर्मीमध्ये जायचं, चार वर्ष नोकरी करायची, नंतर काही संबंध नाही. मात्र ही योजना अतिशय चुकीची आहे. चार वर्षानंतर या युवकांनी काय करायचा हा प्रश्न आहे. आज चायना आपल्याकडे घुसत असताना चायना पल्स एक योजना सरकार जाहीर करतं. सरकारने शेतकरी विरोधी कायदे मंजूर केलेले आहे. राज्याचं केंद्राचं बजेट होत असताना बिहार सारख्या आंध्र प्रदेश सरकार या दोन्हीला मिळून जर बघितलं तर एक लाख एक हजार कोटी रुपये दिले. त्याच्या उलट महाराष्ट्र सगळ्यात जास्त जीएसटी देतो. या महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त सात हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपये आलेले. म्हणून अशा पद्धतीने या महाराष्ट्रावर अन्याय करणारे सरकार आहे. हे देशाचं असेल, महाराष्ट्राचं असेल, सगळं जर गणित बघितलं तर या महाराष्ट्रातून जीएसटी जे कलेक्शन होतं याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु या जीएसटीच्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारे हे केंद्र सरकार मदत करत नाही. आज वेगवेगळ्या ठिकाणी उद्योग धंदे असेल तर गुजरातमध्ये चालले जातात. मोठे सगळे उद्योगधंदे गुजरातमध्ये गेलेले आहेत. आज युवकांसाठी जी योजना जाहीर केलेली आहे ही उद्योग आणि युवक याच्यामधली आहे. या राज्यात जर उद्योगच चालत नसेल तर या योजनेचं काय होणार हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी शिवसैनिकाला आवाहन करेन, हे केंद्राचं सरकार असेल, हे राज्याचं सरकार असेल, हे अपयशी सरकार आहे. या केंद्राने दोन हजार चौदा पासूनच्या जर गोष्टी बघितल्या तर काश्मीरचं उदाहरण देईल मी. काश्मीरमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस दोन हजार चारशे बासष्ट हल्ले झालेले आणि याच्यामध्ये सहाशे वीस सैनिक आपले गेलेले, सहाशे वीस. आणि म्हणून देशाच्या सैनिकाला सुरक्षित हे सरकार ठेवू शकत नाही. देशातील शेतकऱ्यांच्या विरोधात केंद्राचं सरकार तीन तीन कायदे आणतं. देशातील शेतकऱ्यांना दिल्लीत जाता येत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. नीटच्या परीक्षेच्या माध्यमातून युवकांची फसवणूक होते. महागाई गगनाला भिडलेली आहे. कोणत्याही वस्तू घ्या, महागाई गगनाला भिडलेली आहे. अशा पद्धतीने हे केंद्र सरकार अपयशी आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना अनेक मदतीची घोषणा केली, परंतु सरकारच्या फक्त घोषणा आहे. शेतकऱ्याच्या पदरात काही पडलं नाही, अतिवृष्टीचं पडलं नाही का दुष्काळाचं पडलं नाही. आज भाव शेतमालाला भाव नाही, म्हणून शेतकरी चिंतातूर आहे. आज या महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून चार हजार आत्महत्या घडल्या, चार हजार. जर या सरकारचा कालावधी बघितला तर किमान आठ शेतकरी दररोज ॲव्हरेज आत्महत्या करतात. या आत्महत्या फक्त मराठवाड्यात, विदर्भात होत नाही तर पुण्यात सुद्धा झाली. जुन्नरला एका शेतकऱ्याने पंतप्रधानांच्या वाढदिवशी एक पत्र लिहिलं होतं शेत पंतप्रधानाला की कांदे मी पिकवले पण या कांद्याला भाव मिळू शकत नाही म्हणून मी आत्महत्या करतो. जुन्नरमध्ये आत्महत्या घडलेली पुण्यामध्ये. आणि म्हणून बांधवांनो, या सगळ्या विषयाचा विचार करत असताना चला जिंकूया.
जिंकत असताना हे सरकार शेतकरी विरोधी आहे, हे सरकार माता भगिनीच्या विरोधात आहे, हे सरकार युवकांच्या विरोधात आहे, हे सरकार वेगवेगळे काळे कायदे कामगाराच्या विरोधात आणतं. राज्याचं सरकार रोज खोट्या घोषणा जाहीर करतं. घाबरण्याची गरज नाही. काल काहीतरी म्हणे कोण मुख्यमंत्री म्हणे की आमच्या योजनेला घाबरतात रोज, आता तुम्हाला बर्नॉल. तर मी सांगितलं बर्नॉल तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्या लागल्या संपलेलं आहे.
ब्राईटनेस कम करो थोड़ा, बाहर थोड़ा
आग तर तुमच्या मनात झालेली आहे. ही आग पुन्हा विधानसभेनंतर तुमच्या अंगावर होणार, ती शिवसैनिक निर्माण करणार आणि चला जिंकू याच्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात भगवा फडकवणार हा संकल्प आपण करावा असं आवाहन करतो आणि थांबतो.
हाँ, फोटो येईल ना तो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय अंबादासदादा दानवे साहेब, अतिशय चांगलं मार्गदर्शन आपण केलं. मी आता विनंती करतो शिवसेनेचे नेते माजी खासदार आदरणीय विनायकरावजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर यावं. त्यांचा सत्कार माझे सहकारी जिल्हा प्रमुख मित्र.